गेल्या 2 दिवसापासून नाशिक गोदावरी नदी काठच्या परिसरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आता गंगापूर धरणातून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या अनुषंगाने चांदोरी, सायखेडा व गोदाकाठ परिसरामध्ये निर्माण होणाऱ्या पूर परिस्थिती संदर्भात प्रांत हेमांगी पाटील, तहसीलदार विशालजी नाईकवाडे, सरपंच विनायक खरात, माजी सरपंच संदीप टर्ले, police Patil Anil Gadakh, Saikheda police station, Mahavitaran जलसंपदा खाते, आपत्ती व्यवस्थापन समिती चांदोरी यांचे प्रमुख सागर गडाख व संपूर्ण टीमच्या उपस्थितीत आपत्कालीन बैठक घेऊन पूर परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. यावेळी सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. चांदोरी व सायखेडा पुलाची पाहणी करून जलसंपदा खात्याला पाणवेली संदर्भात योग्य ते आदेश देण्यात आले. त्याचबरोबर प्रशासनातर्फे व चांदोरी ग्रामपालिकेतर्फे नागरिकांना सुरक्षितता बाळगण्याचं व सतर्क राहण्याचंही आवाहन करण्यात आलं. यावेळी निफाडचे प्रांत अधिकारी हेमांगी पाटील यांनी चांदोरी गावातील पूरग्रस्त भागाला पायी फिरून भेटी दिल्या. तसेच या परिस्थितीचा आढावा जाणून घेत नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. गंगापूर धरण परिसरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या अनुषंगाने गोदावरी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देऊन नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना निफाड प्रांत हेमांगी पाटील यांनी केल्या आहे.
वाढत आहे, त्या हिशोबाने धरणातून विसर्ग सोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना आम्ही सावधानतेचा इशारा देत आहोत आणि प्रशासनामार्फत MSCB असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल, सप्लाय असेल, सर्वांना आम्ही सूचना देत आहोत आणि सर्वांना त्या संदर्भात बैठक देखील घेतलेली आहे. तरी ग्रामस्थांनी या सूचनेचे पालन करावे असे प्रशासनामार्फत मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.
Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.